नमस्कार मित्रांनो, गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. मराठी नववर्ष तुम्हाला सगळ्यांना आनंदाचं, सुखसमृद्धीचं आणि भरभराटीचं जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. Udgaar भारततर्फे आपण आज एक व्हिडिओ सिरीज सुरू करतो आहोत. ही व्हिडिओ सिरीज मुख्यत्वे आपल्या धर्मातील जे मुख्य सिद्धांत आहेत ते श्रीविद्या उपासनेच्या दृष्टिकोनातून कशा पद्धतीने मांडले होते किंवा कशा पद्धतीने रचले गेले होते हे समजावून सांगण्यासाठी ही सिरीज आहे. या सिरीजमध्ये आपण बऱ्याचशा वादग्रस्त मुद्द्यांनाही हात घालणार आहोत आणि ह्या सिरीजला आपण थोडंसं इंटरॅक्टिव्ह मोडमध्ये ठेवणार आहोत. म्हणजे माझ्या कॉमेंट्स वगैरे सगळ्या ऑन असतील. याच्यामध्ये तुम्ही प्रश्न विचारू शकता, प्रतिवाद करू शकता, मी सांगितलेल्या गोष्टींचं खंडन करू शकता किंवा मी मांडलेल्या एखाद्या मुद्द्यामध्ये तुम्हाला काही चूक किंवा त्रुटी आढळली तर तुम्ही त्यासाठी संदर्भासह माझ्याशी संवाद साधू शकता. कारण ही सिरीज थोडीशी आजवर ज्या गोष्टी सांगितल्या गेल्या आहेत धर्म म्हणून त्यापेक्षा वेगळ्या गोष्टी वेगळ्या पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. त्यामुळे माझी सगळ्यांना विनंती आहे की ही व्हिडिओ सिरीज तुम्ही कृपा करून चुकवू नका. या सिरीजचं नाव आहे को अहम ते सो अहमचा प्रवास. को अहम म्हणजे काय, तर आपल्या संस्कृतीमध्ये असं सांगितलं गेलंय की जन्माला येणारं जे तान्हं बाळ असतं ते जन्माला आल्या आल्या जे टाहो फोडून रडायला लागतं त्याच्या रुदनामध्ये तो आपल्याला एक को अहम असा प्रश्न विचारत असतो. को अहम म्हणजे मी कोण आहे. जन्माला आलेल्या बाळाला हा जो प्रश्न पडला आहे संपूर्ण जीवनात त्याला याचं उत्तर मिळतं आणि मृत्यूसमयी त्याच्या मुखामध्ये सो अहम असायला हवं. सो अहमचा अर्थ काय, तो मीच आहे, अर्थात मीच ब्रह्म आहे. को अहम ते सो अहम याच्यामधला प्रवास म्हणजे जीवन. पण हे प्रत्येकाला साधत नाही. को अहमचा टाहो फोडत प्रत्येक जीव जन्माला येतो, पण सो अहम हे मृत्यूसमयी म्हणणारे जीव अक्षरशः हाताच्या बोटावर मोजता येतील असे आहेत. तर आपल्याला आपल्या अस्तित्वाबद्दल किंवा मी कोण आहे या प्रश्नाचं उत्तरच आपण सनातन धर्माच्या पद्धतीने शोधण्याचा थोडासा प्रयत्न प्रयत्न करणार आहोत. ही सिरीज का बघावी, तर तुम्हाला मी एक व्यक्ती म्हणून कसा आहे किंवा मी एक जीवात्मा म्हणून कसा आहे हे जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही ही सिरीज आवर्जून बघा. तुम्ही तुमच्या आयुष्यातील भेडसावणाऱ्या समस्यांसाठी स्वतःला सोडून अन्य कुणालाही जबाबदार धरत असाल तर तुम्ही आवर्जून ही सिरीज बघा, तुमचा दृष्टिकोन बदलू शकतो.
भारत देशाच्या किंवा हिंदू समाजाच्या अवनतीला वर्णाश्रम आणि जातीव्यवस्था कारणीभूत आहे असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुमच्या या मताचं खंडन होताना बघण्यासाठी तुम्ही आवर्जून ही सिरीज पहा. तुमच्या मुलाचं मुलीचं लग्न जमत नसेल तर तशा आईबाबांनी ही सिरीज बघा. तुमच्या उपवर मुलाला किंवा मुलीला सुद्धा आवर्जून ही सिरीज दाखवा. तुम्हाला तुमच्या व्यवसायात, नोकरीत, शिक्षणात अडथळे येत असतील, संघर्ष करावा लागत असेल, कष्ट केल्यानंतरही अपयश येत असेल तर तुम्ही आवर्जून ही सिरीज बघा. तुमच्या मनात उद्भवणाऱ्या कित्येक प्रश्नांचं उत्तर तुम्हाला या सिरीजच्या माध्यमातून मिळणार आहे. याच्यात मी जे काय सांगणार आहे त्यातलं काहीही नवीन नाही आहे. जुने धर्मसिद्धांत आजच्या कालानुरूप सोप्या भाषेमध्ये, सोप्या व्याख्यांच्या स्वरूपामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. हा संवाद आपल्याला दोन्ही बाजूंनी ठेवायचा आहे. मी मांडत असलेल्या मुद्द्याच्या संदर्भात तुमच्या मनात शंभर प्रश्न, शंभर शंका असू शकतात. आवर्जून प्रश्न विचारा, आवर्जून आवर्जून तुम्ही शंका उपस्थित करा. इतकंच नाही तर मी एखादी गोष्ट सांगत असेल तर ती शंभर टक्के चुकीची असा तुमचा विश्वास असेल तर तितक्याच ठामपणे प्रतिवाद सुद्धा करा. परंतु वादे वादे जायते तत्वबोध हा सिद्धांत लक्षात ठेवायचा. कुठेही आपल्याला वैयक्तिक होऊन टीका करायची नाहीये, पण या सिरीजच्या माध्यमातून आपल्या प्रत्येकालाच मी कोण आहे अर्थात को अहम चा शोध घ्यायचा आहे. तर या प्रवासाला आपण उद्यापासून सुरुवात करणार आहोत. हा आजचा प्रोमो व्हिडिओ आहे, हा आवर्जून बघा, आपल्या मित्रमंडळींना शेअर करा आणि उद्यापासून आपण को अहम या सिद्धांतावरती चर्चा करायला सुरुवात करणार आहोत. धन्यवाद.